मित्रांनो, लोकसभा निवडणुकीवेळी नगर लोकसभा मतदारसंघात सुजय विखे यांना विरोधकांसह काही ठिकाणी स्वकीयांनी घेरलेलं दिसलं. विरोधात मोठ्या प्रमाणात नरेटिव्ह तयार करण्यात आले, त्यात सुजय विखे यांचा पराभव झाला. त्यानंतर अनेक राजकीय धुरीणांनी विखे फॅक्टर संपला असा सूर लावला. त्यानंतर विखे पितापुत्रांनी कुणालाही कसलीही उलट प्रतिक्रिया दिलीच नाही. विखे आता शांत झाले असं म्हटलं जाऊ लागलं. पण ही शांतता वादळापूर्वीची होती. वाघाने दोन पावले मागे घेतली पण ते लांब उडी टाकण्यासाठी घेतली होती याचा प्रत्यय या विधानसभा निवडणुकीत येऊन गेलाय. नगर जिल्ह्याचा विचार करता महायुतीच्या यशाला जे काही घटक निर्णायक ठरलेत तसाच निर्णायक ठरलाय तो म्हणजे सुजय विखे फॅक्टर. मित्रांनो नमस्कार, मी विजय गोबरे, तुम्ही पाहता charchahonarach युट्यूब चॅनल. मित्रांनो, लोकसभेला सुजय विखे यांना पराभूत करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी भूमिका बजावल्या त्या साऱ्यांचा सुपडा साफ झाल्याचं या विधानसभेला पाहायला मिळालं. श्रीरामपूर आणि कर्जत येथील महाविकास आघाडीच्या जो काही निसटता विजय झालाय तो जर सोडला तर नगर जिल्ह्यात चालला तो फक्त आणि फक्त सुजय विखे फॅक्टर. लोकसभेला विखेंच्या विरोधात काम करणारे प्रताप ढाकणे असतील, प्राजक्त तनपुरे असतील, श्रीगोंदेसह पारनेरमधील राजकीय धुरंधर असतील, नेवाशात गडाख असतील, इतकेच नव्हे तर ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात असतील, या सर्वांचा सुपडा साफ झालाय. विधानसभा निवडणुकीत सुजय विखे यांनी अत्यंत धूर्त चाली खेळल्या आणि एकाच वेळी बाळासाहेब थोरात आणि राणी लंके या दोघांनाही घरी बसवलं. संगमनेरमधून बाळासाहेब थोरात पराभूत होऊ शकत नाहीत असा कयास बांधला जात असताना विखे पाटलांनी ठरवलं आणि त्याचे परिणाम बाळासाहेब थोरात यांना भोगावे लागले. विशेष म्हणजे यावेळी मंत्री radhakrushnvikhe patil हे मतदारसंघात अडकून पडलेले होते. यावेळी संपूर्ण जिल्ह्याचं राजकीय गणित हँडल केलं ते म्हणजे सुजय विखे पाटील यांनी. आणि विशेष म्हणजे विखे घराण्याच्या तिसऱ्या पिढीचा सुजय विखे फॅक्टर हा अगदी जोरात चालला व महाविकास आघाडीची दानादीन उडवून दिली. मित्रांनो, अहमदनगरमध्ये महायुतीचे दहा आमदार आहेत, परंतु यातील बहुतांशी आमदारांवर वर्चस्व दिसेल ते म्हणजे विखे पाटलांचं असं म्हटलं जातं. यामध्ये कोपरगावचे आमदार आशुतोष काळे असतील, पारनेरमध्ये आमदार काशीनाथ दाते असतील, राहुरीमध्ये आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या विजयामध्ये विखे यंत्रणा व विखे पॅटर्न किती महत्वाचा ठरला हे सर्वश्रुत आहे. त्यामुळे विखे पाटलांचे हे राजकीय ऋण हे आमदार विसरू शकत नाहीत. शिर्डीमध्ये स्वतः radhakrushnvikhe patil हेच आमदार आहेत. जिल्ह्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे कोणतेच वर्चस्व नसतानाही दोन आमदार निवडून आले. पण असं म्हटलं जातं, संगमनेरची शिंदे सेनेची जागा निवडून आणली ती सुजय विखे यांनी, तर नेवाशाची जागा निवडून आणली ती म्हणजे पालकमंत्री radhakrushnvikhe पाटील यांनी. गडाख यांच्या राजकीय विरोधातून दुखावलेल्या radhakrushnvikhe पाटलांनी गडाख यांच्या विरोधात विठ्ठलराव लंघे यांना ताकद दिली, तर सुजय विखे यांनी बाळासाहेब थोरात यांना पराभूत करण्यासाठी वाटेल ती किंमत मोजली. त्यामुळे शिंदे सेनेचे दोन्ही आमदार निवडून येण्यामागे विखे यंत्रणाच होती असं देखील म्हटलं जातं. आता उर्वरित राहिला विषय नगरचे आमदार संग्राम जगताप, अकोलेमध्ये आमदार किरण लहामटे, श्रीगोंद्यामध्ये आमदार विक्रम पाचपुते, शेवगावमध्ये आमदार मोनिका राजळे यांची स्वतःची ताकद होती हे खरंच आहे, पण विखे यंत्रणा देखील सपोर्ट सिस्टीम होती हेही तितकंच खरं. त्यामुळे जिल्ह्यात महायुतीचे वेगवेगळ्या पक्षाचे दहा आमदार असले तरी त्यांच्यावर वर्चस्व दिसेल ते म्हणजे विखे पाटलांचं दिसेल असं म्हटलं जात आहे. आणि हा सगळा करिश्मा करून दाखवला तो म्हणजे सुजय विखे फॅक्टरने, अशी ही कबुली अनेक राजकीय धुरंधर देतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटू नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.